शैतानी खोबरा भूत प्रेत की माँ।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुण्याजवळील घोरडेश्वर मंदिरात भगवान शंकरांचा रुद्राभिषेक करायला निघालो आहोत. त्याचबरोबर आपण प्राचीन आणि ऐतिहासिक घोरडेश्वर लेणी सुद्धा एक्सप्लोर करणार आहोत. आज आपल्यासोबत पीजीवरील मित्रमंडळी आहे. चला तर मग घोराडेश्वर लेण्यांच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पलीकडच्या रोडला रे, बघून येतो जरा.
पाटील काय झालं? हे प्रभू,
हे प्रभू बहुत.
अरे ये ये गैरेज देख के आ जाओ एक बार,
हे हे मागच्या रोडला आहे बघ, पलीकडं पलीकडे
हा
ट्वेंटी फोर आवर्स चालू हो.
आहे बघ.
कुठल्या रोडला आहे?
हे पलीकडच्या रोडला.
चला की मग तिकडं.
बाईक लाओ ना बाईक.
कशी नाही हो झालोय का तर बघ.
संपली किती
पाटील काय झालं? हो काढतेत काय? उठवा जरा, वाजवा की. पाटलांच्या गाडीनं पसंत केलं नाही मालक बरं का. पाटील मालक बदलल्यावर असं असतंय. काय म्हणणार तुम्ही? बोला काय तरी.
काय गाडीनं आपला मॉर्निंगचा प्लॅन सगळा.
मॉर्निंगचा प्लॅन आता लेट होणार सगळा.
शैतानी खोबरा भूत प्रेत की माँ का।
फिरसे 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 फिरसे.
अनेक अंतर मंतर शैतान। ओ
गणला विषय गणलाय.
नमस्कार दर्शकों.
वॉइस रिकॉर्ड हो गई. पर मंत्र चाहिए, मंत्र चाहिए वीडियो के लिए, मंत्र चाहिए.
रुद्या रुद्या म्हणतो चली मदत म्हणे आडवी तिडवी बोलायला लागून गेले म्हणे तिडी बिडी काय बोलला हो? जब गाड़ी गिरा था मेरे से तब वो क्या बोलता यार मेरा हैंडल हम मोड़ते सीधा जाता है इधर. हम बोले हम बोले हैंडल तेरा है.
अंतर
मंतर शैतानी खोबरा भूत प्रेत की माँ का.
A few moments later.
तर घोराडेश्वर लेण्यांना शेलारवाडी लेणी किंवा घोरवाडी लेणी असंही संबोधतात. ही लेणी महाराष्ट्रात पुणे शहराजवळच्या शेलारवाडी आणि घोरवाडी गावाजवळची लेणी आहे. ही लेणी समुद्री सपाटीपासून चारशे पन्नास ते पाचशे मीटर उंच असलेल्या डोंगरात आहे. पुण्याच्या वायव्येस सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर ही लेणी आहे. पुणे आणि मुंबईला जोडणाऱ्या जुन्या महामार्गावर ही लेणी आपण बघू शकतो. असं म्हणतात की संत तुकाराम महाराज या लेण्यांमध्ये बसून ध्यान करत असत. या लेण्यांबद्दल एक बौद्ध आख्यायिका अशी सांगितली जाते की या लेण्यांना पूर्वी चैत्यगृह किंवा चैत्यगृह लेणी म्हणून ओळखले जात होते, ज्यावर बौद्ध विद्वानांनी विविध शिलालेख कोरले होते. असे म्हटले जाते की या लेण्या बुद्ध आणि बौद्ध विद्वान धापर यांच्या संघाच्या स्नेहाचे प्रतीक म्हणून बांधल्या होत्या.
गुहेची रचना आणि शिवलिंग एकाच दगडाचे आहेत, त्यामुळे हे मंदिर गुहेइतकेच जुने असल्याचे सिद्ध होते. नंतर मध्ययुगीन काळात दख्खनच्या पठारावर बौद्ध धर्माचे वर्चस्व होते. त्यानंतर हिंदू धर्माचे पुन्हा वर्चस्व निर्माण झाले. हिंदू पौराणिक कथांनुसार अपरिहार्य परिस्थिती आणि दुष्काळासह आपत्तींमुळे या प्रदेशातील नैसर्गिक सौंदर्य नष्ट होऊ लागले. उष्णतेमुळे नद्या मृत झाल्या, जंगले जळू लागली आणि त्याचा परिणाम म्हणून येथील जैवविविधता नाशही झाली. या प्रदेशातील ग्रेट इंडियन बस्टर्ड यासारखे अद्वितीय पक्षी नाहीसे होऊ लागले. याला आळा घालण्यासाठी गावातील लोक या लेण्यांमध्ये शिवलिंगाची स्थापना करून शिवाची पूजा करू लागले. अथक प्रयत्न करूनही दुष्काळापासून सुटका झाली नाही. या सर्व प्रकारानंतर आपल्या कुळाचे रक्षण करण्यासाठी एका बस्टर्ड पक्षाने शिवलिंगाची पूजा करण्यास सुरुवात केली. विनाशकारी निसर्गापासून मुक्त होण्यासाठी निष्पाप पक्ष्याची भक्ती पाहून शिव पक्ष्यासमोर प्रकट झाला आणि त्याला वरदान दिले. घोरड आणि ईश्वर या दोन शब्दांपासून बनलेला घोरडेश्वर म्हणून आज येथील परमेश्वराची पूजा केली जाते. घोराड हा शब्द मराठीत the Indian bustard असा आहे आणि ईश्वर म्हणजे लॉर्ड. घोरडेश्वर या शब्दाचा अर्थ बस्टर्डचा देव आहे.
वाला क्लिप सही है. अरे उधर से अरे इसको वीडियो बनाता था, बना था उधर से राम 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 वाला.
दादा दादा लय सिंपल केलं.
राम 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 मजा आ गया.
पोचलोय आपण इथं खाली मंदिराच्या पायथ्याशी. वीस रुपये पार्किंग आहे, तिकडे पार्किंग चालू केलेत बऱ्यापैकी. इथून पायऱ्या स्टार्ट होतात. चला, सध्या डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. पायथ्यापासून वर चढण्यास सुमारे वीस ते पंचवीस मिनिट लागतात. दहा पंधरा वर्षांपूर्वी डोंगरावर जाण्यासाठी पाऊल वाट होती. जवळजवळ दोनशे पंचवीस पायऱ्या चढून वरती जावे लागते. वाटेतून जाताना तेथून दिसणारा परिसर खूप सुंदर दिसतो.
नाथ हृदय महादेव पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
खडी चढण असल्याने उंची फारशी नसूनही चांगलीच दमछाक होते. दोनशे पंचवीस पायऱ्या चढून गेल्यावर पायवाटेनेच वरती जावे लागते.
माथ्यावरती पोहोचल्यावर उजव्या बाजूला उंचावरती एक विहार बघायला मिळते. या विहाराच्या बाजूलाच मुख्य चैत्यगृह आहे. आज इथे शिवमंदिर आहे. हे चैत्यगृह साधे दिसते. सभामंडप, त्यात विहार, आतमध्ये ओटे आणि गर्भगृह अशी याची रचना आहे.
आवाहन मंत्रस्य तव चरणे समर्पयामि. ओम श्री शिवाय आसन ग्रहण करो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम माता पार्वती, माता उमा महेश्वरी, माता सती, समस्त मातृ शक्ति देव्यै नमः. ओम नमः शिवाय. ओम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
जटाटवीगलज्ज्वलत्प्रवाहपावितस्थले कलेवलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं जटाकटाह सम्भ्रमं भ्रमन्निलिम्बनिर्झरि विलोलवीचिमल्।
श्री सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
या चैत्यगृहाच्या पुढे एक छोटा विहार व एक पाण्याचे टाके बघायला मिळते. इथून पुढे चालत गेल्यावर वरच्या बाजूला दगड चढून गेल्यानंतर एक मोठा प्रशस्त विहार खोदलेला दिसतो. इथली लेणी मोठी असून विहारामध्ये गणपती, शिवलिंग, देवी आदींच्या मूर्ती आहेत. विहाराच्या बाहेर दोन नंदी बघायला मिळतात. तिथून सरळ पुढे चालत गेल्यानंतर विटांचे बांधकाम दिसते व त्यामध्ये कोणत्या तरी महाराजांचे वास्तव्य दिसून येते. डोंगराच्या माथ्यावर दगडात कोरलेली पाण्याची टाकी आहेत. संपूर्ण डोंगरावर पाण्याची पाच सहा टाकी आहेत. डावीकडच्या पहिल्या विहारात विठ्ठल रुक्मिणीची आणि संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. येथे वारकरी समाजापैकी काही साधक चिंतन मनन करताना दिसतात. निस्वार्थपणे असं काम करणारी लोक फार कमी बघायला मिळतात. आपणही पर्यटन स्थळ नाहीच तर कुठेच कचरा केला नाही पाहिजे. यांच्या कार्याला एक सॅल्यूट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.